सध्या ठाण्यात लोकसभा निवडणुकीपूर्वीपासूनच वातावरण राजकीय झालं होतं. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर लागोलाग पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. राजनीतिमय वादळात अडकलेले स्वर्गीय वसंत डावखरे यांचे पुत्र प्रबोध डावखरे हे देखील अडकले. वसंतनीती अंगवळणी पडलेल्या प्रबोध डावखरे यांच्यावर राजकीय आरोप होऊ लागलेत. त्यावर प्रबोध डावखरे यांनी राजकारणाशी आपला संबंध नाही, तर आपल्याला वसंतनीती आवडते, राजनीती नाही असं स्पष्टीकरण दिले. स्वर्गीय वसंत डावखरे यांचा एक मुलगा राजकारणात असून निरंजन डावखरे हे पदवीधर निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर दुसरा मुलगा प्रबोध डावखरे यांचा वसंत डावखरे यांच्या कारकिर्दीपासून आणि राजकारणापासून दूर आहे. दरम्यान प्रत्येक राजकीय नेत्यांशी त्यांचे वसंतनीतीनुसार व्यक्तिगत संबंध आहेत. मात्र पदवीधर निवडणुकीत प्रबोध डावखरे यांचे भाऊ निरंजन डावखरे रिंगणात असतानाच प्रबोध डावखरे हे खासदार सुप्रिया सुळे, राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार, उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठी घेत असताना राजकारणात आता प्रबोध डावखरे यांच्यावर आरोप होत आहेत. निरंजन डावखरे भाजपच्या तिकिटावर पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवत असल्यानं प्रबोध डावखरे त्यांच्या विजयासाठी विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी घेत असल्याचे काही फोटो आणि आरोप झालेत. यावर प्रबोध डावखरे यांनी निरंजन डावखरे आपला भाऊ असला तरी त्याने केलेल्या कामांमुळे त्याचा विजय होईल, परंतु आपण त्याच्यासाठी कुठल्याही राजकीय नेत्यांशी भेटलं नसल्याचं सांगितलं. तर आपले व्यक्तिगत राजकीय नेत्यांशी संबंध आहेत. वडील ज्याप्रमाणे सगळ्यांशी सलोख्याचे संबंध ठेवीत होते त्याचप्रमाणे निरंजन याने राजकारणात वडिलांच्या पावलावर पाऊल टाकीत वाटचाल केली आहे. तर आपण व्यावसायिक असल्यामुळे राजकारणाशी आपला कुठलाही संबंध नाही. आपल्याला राजकारण आवडत नाही म्हणून आपण पूर्वीपासून राजकारणापासून दूर आहोत. आपल्याला वसंतनीती आवडते म्हणून वडिलांच्या पावलांवर पाऊल टाकत राजकीय नेत्यांशी व्यक्तिगत संबंध जपत असल्याचं प्रबोध डावखरे यांनी स्पष्ट केले.
नाही, असं काहीही नाही आहे. बघा, मी या राज सेम राजकीय नेत्यांबरोबर माझे जुने संबंध आहेत आणि त्यांना मी दरवर्षी भेटतो, असं नाही आहे का नाही. फक्त काय झालं आहे का हे आता जस्ट लोकसभाचे इलेक्शन आत्ताच जस्ट संपलेले आहेत, तर मी जस्ट त्यांना एक सदिच्छा भेट म्हणून गेलेलो आहे. त्याचा आणि या इलेक्शनचा काहीही संबंध नाही आहे. हे आमच्या आमच्या वसंत डावखरे साहेब होते तेव्हा पण त्यांचे सगळे रिलेशन सगळ्या पक्षीय होते, जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांना तर सगळे म्हणजे अज्ञात शत्रू म्हणजे आपलं हे सगळ्यांचीच मैत्री होती, म्हणजे त्यांना असं ओळखलं जात होतं. तर त्यांचे तेच सेम विचारधारा ठेवून मी सगळ्यांना भेटतो आणि माझे रिलेशन सगळ्या पक्षांबरोबर, सगळ्या मोठ्या नेत्यांबरोबरच जे साहेबांचे होते तेच कंटिन्यू आम्ही ठेवतो आहे.
भविष्यामध्ये कधी राजकारणामध्ये उतरण्याची इच्छा आहे का? कारण निरंजन ऑलरेडी आहे, वेल सेट आहे आणि निवडूनही येण्याची खात्री आहे. मग वडिलांनंतर तो वारसा कुठेतरी निरंजन सोबत खांद्याला खांदा लावून तुम्ही चालवणार आहात?
बघा, कसं आहे का सध्या तरी माझा फोकस बिझनेसमध्ये आहे आणि चांगलं चाललं आहे देवाच्या कृपाने आणि वडिला आई वडिलांच्या आशीर्वादाने. पण समजा पुढे भविष्यामध्ये समजाच मला राजकीयमध्ये उतरायची गरज लागली तर मी जरूर जनसेवासाठी जरूर मी विचार करेल.